नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ ब्लॉग. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा.
हो, काही सकाळी त्यामुळे निघाली.
तर आम्ही चाललो थोडं बाहेर थंड प्यायला. चलो चलो मेरे सारथी.
हो, या तुम्ही सर्वजण, मग नाही पाजला तर म्हण.
आम्हाला पार्टी देत आहे
शारदा चौक हा.
आमचा PA आहे, पर्सनल PA. त्यांचा जो मित्र आलेला आहे तो म्हणत आहे की चला ताई, मी तुम्हाला थोडं थंड पाजतो बाहेर, म्हणून आम्ही आज बाहेर चाललो थंडा प्यायला.
हा हा, जमते. ते मस्त खुश होत आहे.
अरे तिला दाखवा दे थांब एक मिनिट.
चल.
अरे बाबाले, मम्मा हाय कर. आज पुन्हा इंजेक्शन दिलं तिला उजव्या पायाला, पण त्याचा काही त्रास नाही होणार, सिस्टरनं सांगितलं आम्हाला. ती अजूनही हाय करत आहे. आम्ही आमच्या घराच्या खूप लांब आलो दुसरीकडेच. अजूनपर्यंत आम्हाला थंड पेयाचं दुकान नाही मिळालं असं हा सांगायला सांगितलं मला. मला वाटतं काहीतरी स्पेशल दुकान असेल यांचं वगैरे. आम्ही तिथे चाललो. आंबा, गोड गोड आंबा. देवीच्या मंदिराकडचा रस्ता आहे ना हा. दुकान पुन्हा पोहोचलं नाहीये. मला वाटलं घराजवळच कुठेतरी थंड पिऊन वापस जायचंय म्हणून पटकन ड्रेस घातलं, असंच केस वरती बांधले आणि निघालो आम्ही. यवतमाळमध्ये नवरात्रमध्ये खूप गर्दी असते इथे.
घे ना, कुठून आहे का? हा हा, ते पण.
आणि हा जो मंदिर दिसत आहे तुम्हाला,
चल ना, कुठून नका. हा हा.
इथे यवतमाळची राणी बसवली जाते. यवतमाळची राणी बसते या मंदिरात आणि जे यवतमाळचे असतील त्यांना माहीतच असेल.
तेव्हा आता कशी पेत आहे बाय?
फायनली दुकान आला आणि आम्ही लस्सी पित आहोत.
असं पेते का पाणी गिनी काही?
ये ना पी ना.
कशी आहे मम्मा लस्सी? लस्सी कशी आहे? अरे बाबाले, त्याची लच्छी कशी आहे? एका हाताने घेऊन पित आहे. बापरे, अरे बापरे. हाच तो दुकान फिरून फिरून घेऊन आले एवढा दूर. 20 रुपये, 20.
मामाला पाहते बरं माई. माई माई मामाला.
20 रुपये. आम्हाला इथे दुकान दिसलं सेलचं. आम्ही मम्मीला असं एखादी ब्रश घ्यायचं होतं म्हणून आम्ही इथे थांबलो. घेऊ ना ना दुसरीकडे पहा ना, या साईडला पण एक दुकान राहते, पण तो नाही आहे वाटतं इथे बस.
हा घे ना, घेते पण गंदा गंदा दिस.
तुटू नये. ना ना, छोटावाला मग्गा विचार रे कितीला देते तर हाय तिथं आहे, पण तो खूपच मोठा आहे मग्गा.
आणले पैसे.
पैसे आणले. मोबाईल नाही मारतो, घे ना तू.
ते नाही
हो तेच म्हणूनच मी नको म्हणत आहे.
नाना म्हणते त्यांना कोण करत असेल, त्यांना काय ते मान हे करतेस बापा, फ्री मध्ये बोलायचा.
आता प्रिन्सेसला एक ड्रेस घेतो म्हणत आहे मामू, जो नवीन मामू आलाय तो.
इथं
आम्ही ड्रेस बघायला आता दुकानात आलो आहोत. डेली यूजचा एखादी ड्रेस घेऊन घेते. इथे वगैरे विचारू का? नको मम्मी, हा मला नाही आवडला, हा छान वाटत आहे. मम्मी मम्मी ग, छान, हा पण छान आहे सिम्पल मध्ये. मी अशी ऑनलाईन बघितली होती 2-3 ड्रेस. याच्यामध्ये छोटा नाही आहे का साईज? हा पण छान वाटत आहे.
मी
हा मोठा होते, मोठा होते दादा.
तेच म्हणतो.
काय घेतली तू?
कसं आहे?
हे कशाला घेतले रे?
छान आहे, छान आहे म्हणून.
ए तर कशाला घेतले? फालतू 10 रुपये वेस्ट. 2 ड्रेस घेऊन दिला, पुन्हा म्हणता की पुन्हा ड्रेस घे. दाखवते ड्रेस कोणते आहेत तर. सुंदर आहे ड्रेस.
मामाला दे.
माझ बाईला घेऊनच ये ना बे.
हो बे, आपल्याकडे गाडी आहे आता.
ठीक आहे.
त्याचा एक डंडार, तो एक चलते फिरते डंडार आहे, पता है क्या? यांचा काही संपत नाही रे बाबा. <laughs>
लावा लागे ना, कलर गेला त्याचा.
कोण घेतला?
2 hours later.
तर मंडळी, आम्ही आलोत घरी. खूप वेळ झाला घरी येऊन, क्लिप काही घेतले नाही. आता तुम्हाला जे ड्रेस दाखवते मी, माईसाठी जे ड्रेस घेतले आहे प्रिन्सेससाठी, जे माझा भाऊ आहे, त्याचा मित्र आहे, त्याचं नाव वैभव आहे, त्यांनी घेऊन दिले. मी तुम्हाला दाखवते ते ड्रेस. सिम्पलमध्ये आणि खूप सुंदर ड्रेस आहे बघा. हा सिम्पल ड्रेस आहे पण खूप सुंदर लूक आहे याचा. हा मला आवडला, प्लस माझ्या आधी मम्मीला आवडला होता. छान आहे ड्रेस आणि असेच ड्रेस चांगले, कारण की लहान मुलांना पटकन मळते आणि मळ लपते पण. तर आम्ही पुढच्या महिन्यात वगैरे फिरायला जाणं होईल आमचं कुठे ते तुम्हाला मी तेव्हाच सांगणार. तर त्यासाठी हे सिम्पल फ्रॉक मला पाहिजेच होते. तर म्हटलं त्यांनी इतकी रिक्वेस्ट केली की घे म्हणून वैभवनी, तर म्हटलं मग असेच सिम्पल ड्रेस, आणि मला असे सिम्पलच ड्रेस पाहिजे होते कारण की जास्त बचबच नको हवे होते. हा एक ड्रेस आहे आणि दुसरा जो ड्रेस आहे हा आहे. हा बघा किती सुंदर ड्रेस आहे, कलर मला खूप आवडला. हा दाखवल्याबरोबर मला आवडला होता. हा आता बरोबर होतो तिला आणि हा थोडीशी मोठी झाली आता होतोच, पण नंतर थोडी मोठी झाली की तेव्हाही घालता येते. आणि हा आत्ता तिला फिक्स होतो हा ड्रेस, म्हणून मग हा ड्रेस घेतला. हा पण खूप सुंदर आहे, खूप चांगलं वाटत आहे हा ड्रेस. मला टाकल्याबरोबर आवडलं म्हणून हा एक चॉईस केला. हे दोन असे ड्रेस घेतले, खूप सुंदर ड्रेस आहे हे दोन. तुम्हाला आवडले की नाही मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. तर चला मंडळी, आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत बाय बाय. आणि हो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही माझे व्लॉग बघत असाल तर प्लीज कॉमेंट बॉक्समध्ये हाय पाठवायला विसरू नका. तर ठीक आहे, बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. काय झालं? काय झालं?
काय नाही.
<laughs>